ते जे जे सांगेल ते तर फक्त हो किंवा नाही सांगायचं.
हां.
दुखते काय?
थोडंसं कंबर दुखते का दादा? कंबर दुखते?
हो.
जोरानं बोला.
जास्त दुखते? कंबर दुखते ना दादा तुमची?
हा, म्हणजे बरोबर नेहमी दुखत नाही, कधी कधी दुखते.
कमी हा.
म्हणजे कधी कधी दुखते म्हटलं.
हा हा.
हां.
ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे का?
नाही, नाही, नाही.
पोटाचा प्रॉब्लेम आहे?
हो, पोट गॅस वगैरे.
पोटाचा, हा, तेच तेच. त्या गॅसमुळेच ते ॲसिडिटी निर्माण होते. पोटाचा प्रॉब्लेम आहे ना?
म्हणजे गॅसमध्ये कधी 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 कधी
हा हा.
म्हणजे खाण्यापिण्यात जास्त कमी आलं तर.
हा हा, बस खाण्यापिण्यात. पोट दुखायचं असलं तुमचं ह्या साईडनं जास्त दुखते पोट?
इथे दुखतं कधी कधी.
इकडल्या साईडनं दुखते?
हां.
आहे का मग प्रॉब्लेम आहे?
बॅक.
दोन.
सगळं काही नाही त्यांना.
हं.
आणि कुठं मला हे समजून राहिलं काय, एक पॉईंट आहे ना.
हं. खाली वरतून आला, खाली वरतून आला.
खालीवर खालीवर.
कुठला हा पॉईंट?
हा हा या.
हा पॉईंट खाली वरतो ना. हां, खाली वरतून आला.
खालीवर तो पॉईंट.
हा म्हणजे यांचा इथून ते इथपर्यंत असा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे. कधी कधी पोट कसं खळवून येते, लाळ चांगल्या पद्धतीनं उत्पन्न होत नाही, जेवण करायला कधी गेलं तर डायजेशनच्या ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही.
हा. हा. हम्म, हम्म. होत नाही.
कमी जास्त पेत, पाणी कमी जास्त कमी पितात, ज्यावेळेस वाटलं तर मग भक भटक भक भक पितात.
हो.
बरोबर, ठीक आहे.
हो.
त्याच्यानंतर त्यावेळेस झोपायला कधी गेलं तर ते झोपाची इच्छा होते, ज्या झोप येते त्यावेळेस ते झोपत नाहीत, जागरण करतात. ठीक आहे, पण ते झोपेला मारतात, म्हणून शरीरामध्ये त्या झोपेमुळं काय होणार, पुरं डायग्राम बिघडलेला आहे, बिघडलेला आहे, पुरा डायग्राम बिघडलेला आहे.
हा. काय का बंद बिघडला बिघडला बाकी तसं
पण व्यवस्थित तर त्याने पाणी जास्त कधी पिले, व्यवस्थित केले पिले, पाणी
बाकी व्यवस्थित आहे त्यांचं.
हं.
तोंडात ठेवून गिटकाचं, भकं भकं नाही प्यायचं.
बाकी एवढी काही हे नाही.
तुमच्या त्या भकं भकमुळं काय होणार आहे, इकडला पोर्स जो आहे जास्त दुखणार आहे.
हो. हो.
हा, इकडला पोस्ट.
कपकन पाणी येते ना, पडते ते, पडल्यानंतर त्याला फोर्स काय होते, एखादं उदाहरण असं आपण दुरून कधी
हा, इकडला पोस्ट.
हो.
दुरून असं पाणी कधी टाकलं तर ते काय होते, कुठं ना कुठं खड्डा करते, तिची जागा काय करते, बाजूला करते. तसं तो तुमचा प्रॉब्लेम होते. उचक्या लागण्याचा प्रयत्न करताना एक वेळा उचकी कधी लागली तर बसत नाही लवकर,
हं. बरोबर.
हम्म.
बसत नाही.
नाही लवकर.
हा विषय लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि जेवण एकदम शांततेने करायचं,
हं.
शांततेने, जेवढं शांततेने जेवण करसाल तेवढं तुमचं शरीर.
एकदम शांततेने. जेवढं तुम्ही शांततेने जेवण कराल तेवढं चांगलं आहे. पोटऱ्या पण दुखतात तुमच्या, पोटऱ्या दुखतात.
हो, कुठं हे ते ते पण हे टाका.
हां, टाका पोटऱ्या तो भागच आहे तो घोळणस, तुमचे घोळणस खूप चांगल्या पद्धतीनं दुखते.
हो. हं, हं. हो.
तुम्ही मा मसाज करायला केला.
तू पाय ना, मला स्वभाव पाय ना मग.
हो.
तुमचा स्वभाव हा पाहून तुम्ही तुमचा स्वभाव.
हा. आ.
आता जेवढे आप जेवढे सांगितलं हे चुकीचं सांगितलं काय?
नाही नाही, बरोबर आहे.
डावा डावा
हां.
बरोबर आहे ना?
डावा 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 साहेब.